पाणी टंचाईमुळे शहरासह विशेषतः हद्दवाढ भागातील रहिवाशांच्या सहनशक्तीची हद्द आता संपुष्टात आली आहे.
सोलापूर शहराचा पाणी प्रश्न गंभीर बनलाय. आकाशवाणी परिसरातील राजनगर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनच आली नसल्यानं रहिवाशांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. सोलापूरच्या हद्दवाढ भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः हंडे घेऊन वणवण फिरावं लागतंय. आकाशवाणी परिसरातील राजनगर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनच नसल्यानं नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचं चित्र आहे. या परिसरातील इतर ठिकाणी पाण्याची पाईपलाईन आली आहे, परंतु या भागातच राहणाऱ्या सुमारे पन्नासहून अधिक कुटुंबियांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. महापालिकेच्या टँकरद्वारे पाच सहा दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जातो, परंतु तो देखील अपुरा पडत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी खंत व्यक्त करताना पाण्यासाठी लोकप्रतिनिधी, आमदार यांना पत्र दिली, तसंच प्रशासनाला देखील कळवलं, परंतु कोणताच उपयोग झाला नाही असं सांगितलं.
मध्ये इथं पाईपलाईन नाही साहेब, एकच टँकर आहे. चाळीस ते पन्नास घरं आहेत, पण पाणी पुरत नाही कोणाला बी. प्रत्येक वेळा भांडणांचं इथं बोरचा व्यवस्था नाही, काही नाही. पाईपलाईन टाकतेत म्हणून सांगितले तर लय अर्ज दिलं तो आम्ही बापूंना बी, नगरसेवकांना बी सांगितलं होतं, तरीसुद्धा आम आमच्यापाशी लक्ष देणे त्यांनी.
हं. हं.
आणून तीन पाईपं टाकले तर तेवढं संपलं.
इतर ठिकाणी पाईपलाईन आहे का आता?
आहे की सर, आरती नगरला आहे, कर्ली नगरला आहे, तिकडच्या भागात सगळं आहे, बोरकुटे नगर तिकडं, आपल्या राजनगरमध्येच नाही.
हां. हां.
बोर नाही, नळ नाही, काय नाही, रस्ता पण चांगला नाही, गटर पण चांगला नाही.
हं.
हां, लाईट पण नाही होता तेव्हा, आत्ता आला लाईट. हां, सात दिवस एक एकदा आठ दिवसला येते.
बरं.
हां,
उन्हामध्ये आठ दिवस
असं पुरत नाही, काय नाही, उगाच भांडण होते.
आणि भांडणं होते तर
हं.
समजून घेते काय तर राहू दे म्हणून उगाच.
नगरचं पाणी पितो आमचं
त्यांनी तर अजून काय तर आणून पिते, आम्ही तर बोरिंगला जायला पडते, आम्हाला दमच दमच येते, माहीत आहे का?
हं.
असं आहे.
सगळ्या जणांचं व्यवस्थित आहे.